नमस्कार, अ, आपण आज सराफ असोसिएशनचे माजी अध्यक्ष अ, वसंतराव मोरे यांच्या अ, दुकानामध्ये आपण आलोय. याचं कारण असं की आज अ, सोन्याचा दर आपण बघतोय की दिवसेंदिवस वाढतोय आणि तो इतका वाढायला लागलाय की अ, ग्राहकांच्या मध्ये प्रचंड संभ्रम निर्माण झालाय की हा दीड लाखापर्यंत जातोय, काही जण म्हणतात, तर काही जण म्हणतात परत एक लाखापर्यंत रिवर्स येणार आहे. अशा अनेक चर्चा चालू आहेत. तर आज आपण अ, वसंत मामा मोरे यांच्याजवळ आपण आलोय यासाठीच की एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून ते आज या सराफ व्यवसायामध्ये आहेत. म्हणजे जवळजवळ चव्वेचाळीस वर्ष झाली त्यांना या व्यवसायामध्ये पडून. त्यामुळे दांडगा अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. सराफ असोसिएशनचे अध्यक्षपदी त्यांनी एकेकाळी भूषवलं होतं आणि Vita सराफ असोसिएशनची स्थापना त्यांनी केली आणि त्यानंतर ती रजिस्टर झाली. अशा पद्धतीचा अ, मामांचा इतिहास आहे आणि एक अ, आदर्श व्यक्तिमत्व, एक जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून सराफ असोसिएशनमध्ये त्यांच्याकडे पाहिलं जातं. मामा, काय सांगाल, अ, सोन्याचा दर अचानकच असा वाढायला लागलाय, का वाढायला लागलाय?
आमचं मी माझं वैयक्तिक स्वतःचं मत असं आहे की सोन्याची परदेशामध्ये खरेदी चालू आहे. मोठ्या देशामध्ये, अमेरिका असेल, इंग्लंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, चीन असेल, रशिया असेल, त्यांनी खरेदी चालू ठेवल्या, त्यामुळे हा सोन्याचे दर वाढला. त्यांची खरेदी कमी बंद झाली की हे दर कमी येतील असा आमचा अंदाज आहे.
मग आता ग्राहकांच्या मध्ये प्रचंड असा अ, एक संभ्रम आहे की दर वाढून नंतर परत कमी होतील. कितीपर्यंत कमी होईल, काय अंदाज आपण सांगू शकाल?
आता तसं ऐंशीच्या लेवलला सर्वसाधारण येईल असं एक बोललं जातंय, म्हणजे अंदाज ऐंशीच्या दरम्यान येईल असं एक बोललं जातंय अंदाज आहे.
याचा तुमच्या व्यवसायावर काय परिणाम होतोय का? कारण दर प्रचंड दिवसेंदिवस वाढतोय, रोज हजार रुपये तरी दर वाढ वाढलेला आपण बघतोय. व्यवसायावर काय परिणाम होतोय?
अतिशय मोठा परिणाम असा झाला आहे की सर्वसामान्य माणूस या ठिकाणी येतच नाही. तुम्ही का बसलाय, काय दर आहे, काय चाललंय हे सुद्धा विचारायला काही येत नाही. मग त्यामुळं विक्री काही होत नाही. आता आमचं जे पोटपाणी चाललंय, फक्त काय मोड आली तर घ्यायची, त्याच्यावरच उर ऊर्जेची अवस्था करायची आपली, ह्याच्यापेक्षा वेगळं दुसरं काही नाही राहिलं आहे धंद्यात. नवीन एक ग्रॅम सोनं खपत नाही. जे खपतंय, जे घेणारी मंडळी आहेत ती टॉप लेवलची माणसं असतात आणि ती माणसं सर्वसामान्य दुकानात येत नाहीत. ती एकतर हायफाय दुकान मोठं, मग त्याला गाडगीळ म्हणा किंवा असे नावाजलेले जे काही दुकानदार आहेत त्यांच्याकडे जाऊन ते खरेदी करतात.
विट्याला अ, मिनी दुबई म्हटलं जातं, कारण इथं सोन्या चांदीचे गला व्यावसायिकांचं हे शहर आहे. अ, संपूर्ण भारतभर गला व्यावसायिक अ, पसरलेला आहे आणि त्यांची उलाढाल बऱ्यापैकी इथंच होत असते. तर अ, दुसरं एक असं सांगावं वाटतं की गाडगीळ असतील किंवा रांका असेल, अ, त्यानंतर अ, चंदुमामा सराफ असतील, यांची जी दुकानं Sangli मध्ये झालीत तसं दुकान विट्यामध्ये का नाही झालं? कारण हे तर Vita म्हणजे मिनी दुबई.
Khanapur, आटपाडी, खटाव आणि Tasgoan एक पाच तालुके आहेत. हे गलाई व्यवसायाच्या सान्निध्यात सतत राहिलेले तालुके लोक या गलाई व्यवसायाच्या सा ह्यात आहेत, सान्निध्यात राहतात. त्यांना माहिती सगळी आहे सोन्याची, चांदीची, काय टंचाचं सोनं आहे, काय टंचानं दागिना तयार होतोय, काय होतंय काय नाही, ही सगळी पूर्ण माहिती आहे. त्यामुळं इथं घे विक्री करताना घेताना जर आता मजुरी काय एक ग्रॅमला मजुरी लावली जाती ही सुद्धा त्यांना माहीत आहे. ते कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत सगळ्याकडे मोठमोठ्या शहरामध्ये त्यांचं वास्तव्य आहे आपल्या तालुक्यातल्या लोकांचं. त्यामुळे त्यांना तिथली माहिती सगळी आहे शहरातली. त्यामुळं ते काय होतंय, ते दागिने हिथं खरेदी करायला येतच नाहीत. येत नाहीत म्हणजे कसं केलाच तर ते आम्हाला ही सांगूनच एक्क्याण्णव साठचा आहे तुम्हाला पडते बाबा तीन टक्क्यानं वरनं, तर मग तुम्हाला आम्हाला द्या दोन टक्के वाढवून, मग एक टक्क्यावर तुम्ही धंदा करा, असं इथं बोलणारी माणसं आहेत. त्यामुळं हे जे मोठे सराफ आहेत हे इथं येऊ शकत नाही, त्यांना ते चालत नाही. त्यांना माहिती नसणारी गिराईक लागतं.
आता नेमका काय फरक आहे? अं, गाडगिळे असेल, रांका असेल, आज आपण सर्वसामान्याची एका दुकानामध्ये दहा ग्रॅमची चेन घेतली तर त्याची साधारणतः मजुरी विट्यामधील कशी असते आणि तीच शोरूममध्ये तीच चेन, कारण आता हॉल मार्किंग आले, मग तीच चेन मोठमोठ्या शोरूममध्ये गेल्यानंतर महाग का पडते, अं, काय सांगाल?
इथं विट्यामध्ये त्या दहा ग्रामच्या चेनला तीनशे चारशे रुपये मजुरी देणं सुद्धा गिराईक देत नाही, कासावीस होतंय. पण तीच मजुरी गाडगीच्यात गेलं किंवा रंकाच्यात गेलं तर तीच मजुरी तीन हजार चार हजार रुपये तिथं लावली जाते लेबर, आणि तिथं दिलं जातं. त्या लोकांना ती माहिती नसतं, पण इथल्या लोकांना माहिती आहे. असं आहे. ते लेबर चार्ज म्हणून लावतात तीन तीन हजार, शंभर रुपये एक ग्रॅमला मजुरी लावतात.
नेमकं का त्यांच्या लक्षात यायला पाहिजे ना, का विट्यामध्ये तीनशे रुपये चारशे रुपये जर दहा ग्रॅमच्या चेनला मजुरी असेल तर ते तीन आणि चार हजार रुपये देताना त्यांना नेमकं काय प्रभाव पडतो? शोरूमचा प्रभाव पडतो का काय?
त्याला कसं आहे, एक तर विट्यामध्ये असं आज गाडगीच्यात गेलं किंवा रंकाच्यात गेलं आणि मोठ्या दुकानात गेलं तर ट्रे भरून दागिने पुढे यायला आले असतात. त्यांची मोठी ताकद आहे, ताकद मोठी आहे, त्यामुळे एका टाईपचे एक वेगवेगळ्या डिझाईनचे अनेक दागिने त्यांच्याकडे स्टॉकला असतात, ते पुढे टाकू शकतात. तसं विट्यामध्ये एवढं भांडवल लावून काही चालत नाही ना.
आणि कोणी लावलेलं बी नाही. त्यामुळे विट्यामध्ये ती माणसं येत नाही तिकडे. असं आहे.
म्हणजे भांडवलदार आणि कमी भांडवलदार ही तरी अ, सराफ असोसिएशन सराफ व्यवसायामध्ये पण आहे.
पडलेली पडली आहे, पडली आहे, अगदी पडली आहे.
दुसरं एक असं की अ, साधारणतः विट्यामध्ये सराफी दुकानं एक अंदाजे किती असतील?
आता सराफ म्हटलं तरी एकशे ऐंशी दरम्यान सराफ आहेत आणि सोनार वगैरे असे सगळे मिळून काढलं तर दोनशेच्या आसपास जवळजवळ आहेत.
सराफ दुकानदारांच्याकडे प्रतिष्ठेनं पाहिलं जातं पाहिलं जातं की एक सोन्या चांदीचा व्यावसायिक म्हणून पाहिलं जातं. तर सगळेच्या सगळे दुकानदार अ, त्या मानानं तेवढा नफा मिळवतात का?
अहो, या दरामुळं आता या या दरवाढी दरवाढीपासून माझ्या मत माझ्या अंदाजानं चाळीस टक्के दुकानातच फक्त भवानी होत असेल, साठ टक्के दुकानात रोजची भवानी सुद्धा होत नसेल, असा माझा एक अंदाज आहे. कारण जर एक तर ग्राहक विटगाव हा तसं एवढं मोठं शहर आहे असं नाही, मिनी आहे, मिनी शहरच आहे ते साधं, इकडं मोठं आहे अशातला विषय नाही. पण इथं ग्राहक किती, ग्राहकाच्या कॅपॅसिटीपेक्षा दुकानदार जे झालेत ती दुप्पट तिप्पट झाले. इथं लई झालं तर चाळीस पन्नास ज्वेलरी ठीक आहे, पण त्याच्या तिप्पट चौपट ज्वेलरी इथं झाल्यात. आणि त्यांचा तो एक ज्वेलरी करण्याचा एक उद्देश आहे की आपल्या कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत पसरलेला जो काही तालुक्यातला जो आपला समाज आहे ते इथं बसलं की मुली मुलं लग्नाची असतात आपले, त्यांची देवाणघेवाण करायची असते, ओळख होत नाही. इथं आलं की कोणतरी येतंय, पाहुणा येतो, एखादा जोडीदार येतो, कोणतरी येतं, त्याच्या ह्यानं ओळख होत असते. ओळख वाढत वाढत जर गेली की मग आमचा एक मुलगी आहे बाबा, आमची एक मुलगा आहे, एखादी मुलगी बघा, असं असं आहे. हा रुटीन ऋणानुबंध वाढण्यासाठी इथं वास्तविक हे बऱ्यापैकी दुकानदार या ठिकाणी आलेला आहे. व्यवसाय कमीच, त्यातले एक चाळीस टक्के दुकानदार याच पद्धतीचे आहेत. आपल्या घरातले जे काही मुलं मुली आहेत त्यांचे विवाह झाले पाहिजेत, आपणाला आपलं नाव झालं पाहिजे, आपल्या तालुक्यात आपलं नाव राहिलं पाहिजे, नाव दिसलं पाहिजे, गावात नाव दिसलं पाहिजे, हा एक उद्देश ठेवूनच इथं दुकानदारी केलेली आहे. धंद्यासाठी म्हणून चाळीस टक्के लोक बसलेली आहेत नाहीच यात.
सोन्याचा दर एक ऐंशी हजारपर्यंत येईल पुढं भविष्यात असं एक तुमचं वैयक्तिक मत आहे. तर समजा दर कमी झाला तर व्यवसाय पहिल्यासारखा राहील का, आणि दर जर एक लाखाच्या वरच राहिला तर व्यवसायाची काय परिस्थिती राहील?
कसं आहे, एक हे अंदाज आहे. जर आता हे आपल्या नियतीचं जर बघितलं सगळं तर एकदा वाढलेला दर कमी नाही आला कधीच. कशाच कुठल्याच मालाचा दर कमी एकदा वाढला दर की त्यात कमी नाही येत.
पण हा एक एक अंदाज आहे जाणकारांचा की बाबा बाजारात माल जास्ती जर शिल्लक राहिला तर दर कमी येतील, किंवा सरकारची धोरणं काय बदलली, समजा जी एस टी कमी झाली तर थोडं कमी दर येईल, इतर बाहेरल्या देशांनी खरेदी बंद केली तिथं माल स्टॉक राहिला शिल्लक तर दर कमी येते. हे एक अंदाज सांगतात, हे काही होईलच असं नाही, फक्त एक अंदाज आहे.
हे होते अ, वसंत मामा की जे गेली चव्वेचाळीस वर्ष या सराफ व्यवसायामध्ये अ, टिकून आहेत आणि त्यांचा हा प्रवास इथंपर्यंत चालू आहे. त्यांच्याकडून आपण जाणून घेतलं की बाजारामध्ये रोज हजारो रुपयानं वाढणाऱ्या या सोन्याच्या दराचा काय परिणाम होईल हे त्यांचं वैयक्तिक मत आपण आपल्यासमोर अ, आम्ही प्राईम न्यूजच्या माध्यमातून घेऊन आलो. आपण अ, सराफ व्यवसायी Vita सराफ असोसिएशनमधील अजून काही व्यापाऱ्यांची मतं घेणार आहोत. आपण आता आलोय एस एन ज्वेलर्स म्हणजे सिद्धनाथ शेठ निकम यांच्या दुकानामध्ये. अ, साधारणतः एकोणीसशे नव्वदपासून बापू या व्यवसायामध्ये आहेत. अ, या व्यवसायाचा प्रचंड अनुभवही त्यांना आहे. अ, बापू, नेमकं काय सांगाल की आज सोन्याचे दर अ, दिवसागणिक वाढत आहेत, हजारो रुपये दररोज अ, दर वाढतोय, नेमकी काय परिस्थिती आहे मार्केटमध्ये या दराबद्दल?
आत्ता हे जे रेट वाढलेत, हे खूप रेट वाढलेत, हे सर्वसामान्य लोकांच्या आवाक्याच्या बाहेरचे रेट आहेत. त्यामुळं जे अ, जो मध्यमवर्गीय ग्राहक आहे, अगदी ग्राम, दोन ग्राम, पाच ग्राम, दहा ग्रामपर्यंत करणारा वर्ग आहे, तो आता पूर्ण थांबला गेला आहे. कारण हा रेट त्यांच्या परवडत नाही त्यांच्या खिशाला. अगदी प पूर्वी कसं असायचं, थोडीशी जुनी मोड वगैरे देऊन त्यात थोडंफार पैसे घातले तर तो दागिना तयार होत होता. परंतु आता तो होत नाही, कारण बजेटमध्ये बसतच नाही. त्यामुळं ग्राहक फार कमी झाला आहे, त्यामुळं परिस्थिती अवघड आहे तशी.
नेमकं अ, Vita शहरामध्ये साधारणतः सराफ व्यावसायिकांची अ, किती दुकानं आहेत आणि अ, अ, एक अंदाजाने काय त्यांची परिस्थिती आहे?
अ, इथं आता चालूला मला वाटतं एक दीडशे ते दोनशेच्या आसपास सराफ आहेत विट्यामध्ये. कारागीर एक शंभर एक लोक आहेत आणि कारागिरांचं पण सराफांच्या ह्याच्यावर कारागिरांचं काम चालतं. सराफांना काम असेल तर कारागिरांना काम चांगलं चालतं.
सोन्यामधली गुंतवणूक आत्ताची परिस्थिती पाहता अ, योग्य आहे असं वाटतंय तुम्हाला?
अ, तसं पाहिलं तर काय आहे, आता ज्या बाहेरच्या ज्या news आहेत परदेशातल्या किंवा आपल्या इंडियन मार्केटमधल्या, तर गुंतवणूक केली तरी चांगलंच आहे. कारण भविष्यात जगामध्ये अस्थिरता आहे, खूप अस्थिरता आहे आणि ह्याचा परिणाम पहिला झटक्यात सोन्यावर होतोय. अस्थिरता वाढली की लगेच अ, हे सोन्याचे दर वाढत आहेत. त्यामुळं काही हरकत नाही जरी ह्या दरात घेतलं तरी, गुंतवणूक केली तरी.
भविष्यात काय परिस्थिती राहील? दर आता जो दर आहे तो अ, एकदम वाढेल का? काही ग्राहकांच्या अ, मध्ये मनामध्ये आहे की अजून एक लाखाच्या आत येईल, काही जण म्हणतात दीड लाखापर्यंत जाईल. एक अंदाज काय आहे नेमकं?
हो, नाही, या दराचं याचं कसं होतंय, अं, हा दर वाढत गेल्यानंतर ते ज्यावेळी दर थांबले जातात त्याच्यानंतर थोडंसं रिव्हर्स येतो, पण किती पाच दहा हजार लईत लई वाईटात वाईट. पण आता लाखाच्या पुढे गेलाय हा दर, त्यामुळं हा आता एक दहा वरून एक बारा तेरा पर्यंत आलेलंच आहे. म्हणजे अगदी फारसं काही लई फरक पडणार नाही, लाखाच्या आत येऊ शकत नाही आता रेट, लाखाच्या वरतीच चालेल रेट.
गुंतवणूकदारांना काय सांगाल की सध्याची परिस्थिती बघता आता काही गुंतवणूकदार असे आहेत की त्यांच्याकडे पैसे भरपूर आहेत आणि संभ्रमावस्थेत आहेत की शेअर मार्केटमध्ये गुंतवावेत पैसे का प्लॉटिंगमध्ये गुंतवावेत का सोन्यामध्ये गुंतवावेत. आता गेल्या तीन महिन्याची अ, सोन्याची काय परिस्थिती आहे, सोन्याच्या दरामध्ये सोन्यामध्ये गुंतवलेली गुंतवणूक याची परिस्थिती काय आहे आणि अ, पुढे तुम्ही काय सांगाल त्या?
आता ह्या तीन चार महिन्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के वाढ झालेली आहे. ही वाढ खूप मोठी वाढ आहे आणि ही वाढ काय थांबणार नाही, थोडी स्लो होईल, पण वर्षाखेरीला आणि एक दहा पंधरा टक्के वाढतील. त्यामुळं गुंतवणूकदारांनी गुंतवणूक करायला काय हरकत नाही, कारण जगात कुठेही गेला तरी ते सोनं हे श्रेष्ठ मानलं जाते किंवा विश्वासार्हता सोन्यावरचीच मानली जाते. त्यामुळे सोनं हे अगदी चीन आता बँकांनी खरेदी करायला चालू केले, त्यामुळं सोनं हे श्रेष्ठच आहे. सोन्याचे भाव कधी कमी येणार नाहीत, आले तर थोडेफार कमी येतील, पुन्हा ते वाढतात. आणि
सोन्याच्या दराबद्दल काय सांगाल? म्हणजे आपल्या Vita बाजारपेठेमध्ये सोन्याचा दर कसा जाहीर होतो आणि तुमचं म- म्हणजे अ, मुंबईवरून होतो का काय नेमकं अ, त्या दरानं म्हणजे अकरा वाजता किंवा बारा वाजता तुमचं काहीतरी वेळ असते, तर तो दर कोण ठरवतं आणि त्यावर तुमचे दिवसभर व्यवहार चालतो?
पूर्वी कसं असायचं, अं, सहाला रेडिओला दर यायचा अं, मुंबईवरून. तो रेडिओचा दर ऐकला की तो दुसऱ्या दिवशी दिवसभर चालायचा, त्याच्यामध्ये काही कमी जास्त होत नव्हतं कधी. परंतु आता हे सगळं फास्ट युग आहे, कमोडिटी आल्या, त्यामुळं ह्याचे रेट ॲक्च्युली मुंबई मार्केटमधूनच फुटले जातात आणि त्या आधारावरतीच हा दर मग खरेदी विक्री असा दर निघतो. पण मुंबई हा मुख्य आधार आहे दराच्या बाबतीतला.
ग्राहकांच्या बाबतीत काय सांगाल की आज विट्याजवळ Sangli शहर आहे, सांगलीमध्ये गाडगीळ असेल, रांका असतील किंवा चंदुकाका सराफ असतील, हे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांचा काही या छोट्या व्यावसायिकांच्यावर सराफांच्यावर काही परिणाम झालाय का?
अ, आता आपल्या विट्यामध्ये कसं झाले, काही बाहेरचा कोण ब्रँडेड विट्यामध्ये तरी काय आलेला नाही आहे आणि आपली लोकं तशी चोखंदळ आहेत, गलाई बांधव आहेत, त्यामुळे त्यांना सगळं यातलं कळतं सर्व, टनचं कॅरेट वगैरे. त्यामुळं तसं Vita मार्केटला काही फारसा फरक नाही पडलेला. लोक घेतात विश्वासानं आणि गॅरंटीनं माल मिळतो.
हॉलमार्किंग याबद्दल काय सांगाल? हॉलमार्किंगची विश्वासार्हता कितपत आहे? हॉलमार्किंग दागिने अ, आज तुम्ही सांगताय की डोळे झाकून घ्या, हॉलमार्किंग आहे, नेमकं काय सांगाल?
हॉलमार्किंग तर अ, अतिशय सरकारनं चांगलं केलेलं आहे. लोकांना म्हणजे विश्वास वाटतो किंवा हॉलमार्किंगचा दागिना आहे, नाईन वन सिक्स आहे किंवा आणि कुठला अठरा कॅरेटचा असेल, त्यामुळं इथं फसवणूक होत नाही गिरायकाची, ग्राहकाची. त्यामुळे तो बाहेरचा जरी ग्राहक असेल तरी सुद्धा तो विश्वासानं दागिना हॉलमार्किंगमुळे घेऊ शकतो आणि त्याला खात्री असते व आपण हॉलमार्किंगचं घेतलंय, चांगला दागिना आहे.
ग्राहकांना अ, सोन्याबद्दल जास्त माहिती नसते, ते फक्त तुमच्याकडे पैसे देतात आणि सोनं घेतात. आता त्यांच्या डोक्यामध्ये एक विषय असतो की बिस्किट घ्यावं का सोनं घ्यावं, नेमकं अ, या दोन्हीमधील काय फरक आहे, थोडा अ, ग्राहकांना काय सांगाल?
आता कसं आहे, ज्यांना गुंतवणूक म्हणून जर घ्यायचं असेल तर त्यांनी ते चोख सोनं किंवा तुकडा किंवा वेडण असं घेतलेलं कधीही चांगलं, कारण त्यात मोडताना घट येत नाही, त्यामुळे ते ग्राहकाच्या फायद्याचं असते. आणि दागिना हा कसा थोडा हौसेचा विषय आला, हौसही होत्या आणि तो काही कधी कमी जास्त वाटलं, गरज पडली तर तो सोनेघाण करता येतो, बँकेत करता येतो किंवा लायसनधारक सावकाराकडे करता येतो आणि नड निघून जाते. दोन्ही गोष्टी चांगल्याच आहेत, फायद्याच्या आहेत त्या.
आपण बघतोय आज एस एन बापू जे एस एन ज्वेलर्समध्ये आम्ही अ, सिद्धनाथ शेठ निकम यांच्याकडे आलो, त्यांच्याकडूनही तुम्ही जाणून घेतलं की आत्ता जे सोन्याचे वाढणारे दर आहेत हे खरोखर फायदेशीर आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण आपण बघतोय की जेव्हापासून सोनं मार्केट सुरू झाले तेव्हापासून दर हा अ, वाढतच आहे प्रत्येक वर्षी. साधारणतः ॲव्हरेजली या तीन ते चार महिन्यामध्ये मला वाटतं बहात्तर हजार असे एक दोन तीन महिन्याचा एक अंदाज तुम्ही सांगा काय?
अ, तीन चार महिन्यापूर्वी साधारण अठ्ठ्याहत्तर हजार दर होता, तो आता जवळजवळ एक लाख पंधरा हजारपर्यंत गेलेला आहे. त्यामुळे खूप वाढ झाली आहे, तीस पस्तीस टक्के वाढ झाली आहे तीन ते चार महिन्यात.
चार महिन्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस टक्के दरवाढ कुठलीही बँक, कुठलीही शेअर मार्केट किंवा म्युच्युअल फंड हे देऊ शकत नाही आणि सोनं तुमच्याजवळच राहतं, सुरक्षित राहतं. त्यामुळं या सराफ व्यवसाय असोसिएशनचे आमचे एस एन बापू आहेत, त्यांचंही म्हणणं असं येते की सोने दर हा कमी होत नाही, सोन्यामध्ये नुकसान होत नाही. अ, शक्यतो ग्राहकांनी सोन्यामध्ये गुंतवणूक करावी आणि आपली गुंतवणूक सुरक्षित सुरक्षित कशी राहील ते पाहावं. Abhijit Shinde, Prime News, Vita.